तर हेमंत पाटील हे देखील विसरले वरच्या सभागृहात जरी चतुर्वेदी गेले असतील तरी खालच्या दे सभागृहात हेमंत पाटील देखील आम्हीच पाठवलेले कायदा आहे की नाही आपण म्हणताय की कायदा नाही आहे मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का कायदा नाही आहे सरकारची इच्छा आहे मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे आमचं तेच म्हणणं कायदा करा आपली इच्छा काय आहे आपण काय करू इच्छितो इच्छा आज फक्त या सभागृहात इथून बाहेर गेलं की लोडाची दादागिरी चालू होती तुम्ही होते रेकॉर्डवर येते ना ते ऐकवत नाही का ते ऐकवत नाही का अरे तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही याला एवढं झोंबायचं काय तुम्ही आता ऐकून घ्या अरे ऐकायला हेमंत पाटील हे देखील विसरले वरच्या सभागृहात जरी चतुर्वेदी गेले असतील तरी खालच्या सभागृहात हेमंत पाटील देखील आम्हीच पाठवलेले त्याच्यामुळे आपण पण तिकडे जाऊन आलेले आहात प्रश्न असा आहे की जो प्रश्न सभागृह विचारतोय सभागृहाचा एकंदर सेन्स बघता की सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय कायदा आहे ना की नाही आपण म्हणताय की कायदा नाही आहे मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय ही मराठीची इच्छा सांगताय आपण हा कायदा आहे का मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का कायदा नाही आहे सरकारची इच्छा आहे मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे आमचं तेच म्हणणं आहे कायदा करा जर तुम्ही पी एपीसाठी कायदा करता तुम्ही घरं ताब्यात घेता तुम्ही बाकीच्या सगळ्या शेड्यूल काय शेड्यूल ट्राईब हे ते सगळं आता वाचून दाखवलं त्याच्यामध्ये तुम्ही घरं ॲक्वायर करता आमचं म्हणणं असं आहे की नवीन रिडेव्हलपमेंट जिथे होते आज मुंबई पूर्णपणे एम एम आर रिजन रिडेव्हलपमेंटच्या झोन खाली आहे आपण जे काय मोजायचे आहेत मराठी ते चाळीस टक्के मराठी या गटामध्ये बांधा जसं त्यांनी सांगितलं की पहिलं देऊळ बांधून टाकतात तिथे देरासर बांधून टाकतात आतमध्ये कोणाला जायची हिंमतच नाही माझं म्हणणं असं आहे की चाळीस टक्के घरं मराठी माणसाला परवडतील म्हणजे पाचशे ते साडेसातशेच्या दरम्यानची मराठी घरं आपण चाळीस टक्के बांधणार त्याच्यासाठी कायदा करणार काय आपली इच्छा काय आहे आपण काय करू इच्छितो इच्छा आज फक्त या सभागृहात इथून बाहेर गेलं की लोडाची दादागिरी चालू दे त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे नाही नाही ठीक आहे नाव मागे घेतो पण बाहेर काय चाललंय सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला कायदा आणल्याशिवाय हे होणार नाही आहे मराठी माणसाला न्याय मिळणार नाही समिती करा आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्रार्थ प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का सन्माननीय सभापती महोदया मी वारंवार मगाजपासून उत्तरा या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील म्हाडाचे प्रकल्प असतील एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका आहेत तीच भूमिका या सदनाची आहे तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे पण हेच जर मी मागाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिली नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता मग त्यावेळी एक मिनिट ऐका ना ऐका ऐका ना ऐका आता तुम्ही तुम्ही केलं नाही केलं नाही तुम्ही ऐकून घ्या तुम्हाला केलं गोंधळात सभापती मोदय शांत राधा पुढे ना ते ऐकवत नाही नाही का होऊ दे ना अरे तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम आहे तुमचा पुतळा पूर्ण खाली बसा सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या तुम्ही खाली सभापती महोदया याला एवढं झोंबायचं काय कारण आहे कशासाठी मला सभापती महोदय चला आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे बोला सगळे रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरचं आहे अहो आम्ही करणारच साहेब असं काय बात करू मराठी भाषेचा विषय आहे लाड जागेवर जाऊन बसा हां सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांत देतो ना आहो ते तुमचं पूर्ण ऐकू आणे आता माननीय सभपती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ज्या ऐकायची जर आहो त्यांनी ते आता आता तुम्हाला कोण बोलायचं एक सभापती महोदय आता मला वेळ द्या

सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज दहा मिनिटासाठी थांबवते आपापल्या जागी बसा पाहिले अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका